अनेक पेरेंट्स विचारतात, टमी टाईम म्हणजे नक्की काय आणि ते खरंच इम्पॉर्टंट आहे का? ते करताना कोणती काळजी घ्यायची? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. टमी टाईम म्हणजे बाळाला आपण त्याच्या पोटावरती झोपवतो. अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर हा टमी टाईम नक्की कधी चालू करायचा? तर अगदी बाळ 1 आठवड्याचं असेल तेव्हापासूनही आपण हा टमी टाईम चालू करू शकतो. अगदी बाळाची अंबिलिकल कॉर्ड म्हणजे नाळ अजून गळालेली नसेल तरी देखील आपण हा करू शकतो. परंतु यासाठी काही वेगळ्या गोष्टी कराव्या लागतात. जसं की जर बाळाची अंबिलिकल कॉर्ड गेली नसेल तर आपण बाळाला आपल्या अंगावरती सॉफ्टली घेऊन टमी टाईम देऊ शकतो. यावेळी आपण त्याचं बॅकचा मसाज करू शकतो. बाळाची अंबिलिकल कॉर्ड गळून गेल्यानंतर आपण एका फर्म परंतु फ्लॅट सरफेसवरती बाळाला झोपवू शकतो. हे झोपवत असताना जर बाळ 1 महिन्यापेक्षा लहान आहे तर आपण बाळाचं डोकं एका बाजूला करायचं आहे आणि थोड्या वेळाने या डोक्याची डायरेक्शन आपण चेंज करू शकतो. हा टमी टाईम नक्की किती वेळ द्यायचा असतो? तर बाळ 1 महिन्याच्या पेक्षा लहान असेल किंवा 1 महिन्याचं असेल तर आपण शक्यतो 3 ते 5 मिनिटे इतकाच टमी टाईम द्यायचा आहे. परंतु हा 2 ते 3 वेळा दिवसभरातून दिला गेला पाहिजे आणि हळूहळू आपल्याला हा टमी टाईम वाढवायचा आहे, जेणेकरून बाळ जेव्हा 4 महिन्याचं होईल तेव्हा आपण दिवसभरामध्ये त्याला 80 मिनिटांपर्यंत टमी टाईम दिला पाहिजे. आता हा 80 मिनिटापर्यंतचा टमी टाईम एका स्ट्रेचमध्ये द्यायचा नाही, तर आपण दिवसभरामध्ये थोडा थोडा वेळ हा टमी टाईम देऊ शकतो. हा टमी टाईम नक्की द्यायचा केव्हा नाही? तर जेव्हा बाळ इरिटेबल असेल तेव्हा अजिबात टमी टाईम द्यायचा नाही, कारण जर आपण फोर्सफुली त्याला टमी टाईम दिला तर याच्यानंतर बाळाला हा टमी टाईम कधीच आवडणार नाही. दुसरी गोष्ट, बाळाला खूप भूक लागली असेल तरी देखील आपण टमी टाईम द्यायचा नाहीये. बाळानी जस्ट फीडिंग केलं असेल तरी सुद्धा टमी टाईम देऊ नये, कारण याच्यामुळे बाळाला उलटी होऊ शकते. शक्यतो आपण हा टमी टाईम बाळाचा डायपर चेंज केल्यानंतर जेव्हा बाळ थोडंसं अलर्ट असतं तेव्हा देऊ शकतो. हा टमी टाईम जास्त इंटरेस्टिंग करण्यासाठी आपण काय करू शकतो? कधी कधी काय होतं, पेरेंट्स म्हणतात की आमच्या बाळाला टमी टाईम अजिबात आवडत नाही. मग अशा वेळी आपण काय करू शकतो? तर 1 महिन्याच्या खालच्या बाळांमध्ये आपण ब्लॅक आणि व्हाईट हे कार्ड वापरू शकतो आणि त्यांच्यासमोर धरू शकतो. याच्यामुळे टमी टाईमचे फायदे तर त्याला होणारच आहेत, याशिवाय त्याचं व्हिजन डेव्हलप व्हायला सुद्धा मदत होईल.
याच्यानंतर जर बाळ थोडंसं मोठं असेल तर आपण त्याला त्याच्या आय साईडच्या लेवलला आपण थांबू शकतो आणि त्याच्याशी बोलू शकतो, त्याच्यासाठी गाणं गाऊ शकतो. याच्यामुळे तो टमी टाईम बाळासाठी सुद्धा आणि आपल्यासाठी सुद्धा स्पेशल होईल. आता या टमी टाईमचे नक्की फायदे काय आहेत? तर याच्यामुळे बाळाचे मसल्स स्ट्रॉंग होतात, बाळाचे हातपाय तसेच चेस्ट आणि ॲबडॉमेनचे मसल्स स्ट्रॉंग होतात. याच्यामुळे बाळाचे पुढचे जे माइलस्टोन्स आहेत, जसं की बाळ रोल ओव्हर होणं किंवा बाळ रांगणं, बाळ उभं राहणं, उठून बसणं, ह्यासारखे माइलस्टोन्स अचीव करायला बाळाला मदत होते. याशिवाय बाळ नेहमी झोपलेलं असतं, त्याच्यामुळे एकतर त्याला सिलिंग दिसतं, पण जेव्हा आपण त्याला वेगळ्या डायरेक्शनमध्ये या टमी टाईममध्ये ठेवतो तेव्हा त्याच्या आय लेवलच्या गोष्टीसुद्धा त्याला एक वेगळा पर्स्पेक्टिव्ह देऊन जातात. म्हणजेच बाळाचं एक्सपोजर यामध्ये आपण वाढवू शकतो. याचा फायदा बाळाच्या ग्रोथ आणि डेव्हलपमेंटमध्ये होतो. याशिवाय 1 महिन्यानंतरच्या बाळांमध्ये खूपदा कोलिकी पेन असतं, म्हणजे गॅसेसमुळे बाळांना पेन होऊ शकतं आणि याच्यामधून सुद्धा रिलीफ मिळवण्यासाठी टमी टाईमचा वापर होतो. हा टमी टाईम आपण वेगळ्या प्रकारे सुद्धा बाळाला देऊ शकतो. यामध्ये आपण खुर्चीमध्ये बसल्यानंतर बाळाला आपल्या मांडीवरती पालथं ठेवू शकतो आणि बाळाचा पाठीवरती मसाज करू शकतो. हा टमी टाईम देत असताना अनेक अडचणी तुम्हाला येतील, परंतु हा टमी टाईम सक्सेसफुल होण्यासाठी दोनच गोष्टी महत्त्वाच्या असतात. ते म्हणजे जे काही करायचं आहे ते ग्रॅज्युअली करायचं आहे. म्हणजे पहिल्याच दिवशी बाळ खूप वेळ टमी टाईममध्ये राहील असं अजिबात नको. अगदी 1 मिनिटापासून सुरुवात करायची आहे. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे कन्सिस्टंट राहायचं आहे. दिवसभरातून थोड्या थोड्या वेळांचे, परंतु खूप फ्रिक्वेंटली आपल्याला हे टमी टाईमचे सेशन्स द्यायचे आहेत. म्हणजेच कन्सिस्टन्सी हीच सगळ्यात महत्त्वाची गुरुकिल्ली आहे. तर तुम्ही तुमच्या बाळाला टमी टाईम देताय का? आणि हे टमी टाईम देत असताना अजून वेगळ्या इंटरेस्टिंग गोष्टी तुम्ही करत असाल किंवा तुमचे जे काही अनुभव असतील ते नक्की आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि ओळखीच्या पालकांना किंवा ज्यांना या व्हिडिओचा उपयोग होईल अशांना नक्की शेअर करा. धन्यवाद.